पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनलनं SSD ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहूयात सोलापुर येथील सुप्रसिद्ध समाजसेविका शिला पत्की यांची ती, आरसा आणि मी ही कथा. अभिवाचन सौ विशाखा जोशी. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार, मी विशाखा जोशी. आज आपणा पुढं शिला पत्की या लेखिकेची एक कथा अभिवाचित करणार आहे. शिला पत्की या सोलापूरच्या आहेत. त्या BSc B.Ed आहेत. आई वडील स्वातंत्र्य सैनिक असल्यामुळं सामाजिक सेवेचा वारसा त्यांना मिळालाय. 33 वर्ष त्यांनी शिक्षिका आणि मुख्याध्यापिका म्हणून काम केलंय. सेवा सदन प्रशाला ही त्यांची शाळा. त्यानंतर सचिन तळवळकर ट्रस्ट सोलापूर या सामाजिक संस्थेच्या त्या संचालिका आहेत. या संस्थेचा नापास मुलांची शाळा हा उपक्रम आहे. म्हणजे नापास झालेल्या मुलांना व्यावसायिक शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं करणे हा या संस्थेचा उद्देश आहे. 15 वर्षापासून ते 65 वर्षापर्यंतचे अनेक विद्यार्थी इथे शिकून गेलेत. पत्की मॅडमना वैज्ञानिक उपकरणं बनवण्याचा छंद आहे. त्या नाट्यलेखन करतात, लेखन करतात, कविता करतात. अनेक वृत्तपत्रातून त्यांच्या कथा आणि कविता प्रसिद्ध झाल्यात. सुंदर शाळा हे त्यांचं पुस्तक प्रकाशित झालंय. त्यांना 2 वेळा राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार मिळालाय. महिलांसाठी अनेक उद्योगांची उभारणी त्यांनी केली आहे. साक्षरता अभियान प्रकल्पासाठी राज्य सरकारनं त्यांची निवड केली होती आणि त्यांनी त्या एका वर्षात 30,000 महिला आणि 10,000 पुरुषांना साक्षर केले. झोपडपट्टीतल्या विद्यार्थ्यांना लिहायला वाचायला शिकवणं आणि त्यांना प्रवाहात आणणं हे त्यांनी मोठं काम केलेलं आहे. तर अशा या एका सामाजिक कार्यकर्तीचा अनुभव त्यांच्या या कथेत आपल्याला बघायला मिळतो. कथेचं नाव आहे ती, आरसा आणि मी. नापास शाळेच्या ऍडमिशन सुरू झाल्या. पालक, विद्यार्थी, हितचिंतक अशा नापास मुलांना घेऊन माझ्याकडे येत असत. कुणाकडे पैसे नाहीत, कोणी खूप गरीब आहे, 10वीमध्ये किंवा 9वीमध्ये नापास होऊन शिक्षण थांबलंय, असे खूप विद्यार्थी येत असत. सकाळी 9 वाजता माझं काम सुरू झालं आणि एक रिक्षावाले गृहस्थ आले. त्यांनी आपली ओळख करून दिली आणि म्हणाले, माझी मुलगी इथल्या एका कन्या शाळेत शिकत होती, पण शाळेनं तिला काढून टाकलंय. इयत्ता 9वीमध्ये शिकत होती ती, तेव्हापासून ती घरीच आहे. मी त्यांना मध्येच थांबून विचारलं, अहो पण शाळेतनं काढायचं कारण काय? त्यावर ते 2 मिनिटं गप्प राहिले आणि मग त्यांनी मला सांगायला सुरुवात केली. म्हणाले, 2 वर्षापूर्वी माझी मुलगी तळत्या तेलात पडून गंभीर जखमी झाली. तिचा चेहऱ्याचा भाग, मानेचा भाग, हात म्हणजे जवळपास अर्ध शरीर भाजून निघाले. 7-8 महिने दवाखान्यातच गेले. ती जगेल असं मुळीच वाटत नव्हतं, पण माहीत नाही आमच्या सुदैवानं का तिच्या दुर्दैवानं ती जगली. त्यानंतर तिचा चेहरा, कातडी विद्रूप झाल्यामुळं तिच्या बाई म्हणतात की त्यांच्या शाळेतल्या मुली तिला घाबरतात आणि अशी विद्रूप मुलगी आम्हाला नको. हे सांगताना त्यांना अक्षरशः रडायला येत होतं. त्यांनी हुंदका दिला. मी उठून त्यांना पाण्याचा ग्लास पुढं केला, पाठीवर थोपटलं आणि म्हटलं, काळजी नका करू, आपण करू काहीतरी, तुम्ही मुलीला घेऊन या. ते म्हणाले, बाई ती खूप निराश झाली आहे, आता 1.5-2 वर्ष झालं ती घरीच आहे, कोणाशी फार बोलत नाही, मिसळायचा तर प्रश्नच नाही, तिला कोणी मिसळूनच घेत नाही, घरातली खोली आणि ती. बरं लहान का जीव, काय समजतं हो 14-15 वर्षाच्या मुलीला. आमच्या डोळ्यासमोर तिचं सगळं भविष्य उभं आहे. मलाही थोडं आश्चर्यच वाटलं. भाजली आहे ना, एवढी काय काळजी करण्यासारखं आहे, होईल बरी, हल्ली प्लास्टिक सर्जरी वगैरे करतात की. ते म्हणाले, हो पण त्याला ठराविक कालावधी जायला लागतो. मुलगी बऱ्यापैकी हुशार आहे, घरी बसून खूप कंटाळली आहे, तुम्ही तुमच्या शाळेत प्रवेश दिला तर फार बरं होईल, खूप उपकार होतील माझ्यावर. मी म्हणाले, उपकाराची भाषा करू नका, शिक्षण घेणं हा तिचा हक्क आहे, आपण तिला शिकवूयात. माझ्या शब्दांना त्यांना खूप धीर आला. मी म्हणाले, मुलीला घेऊन या, मी तिच्याशी बोलते आधी आणि मग आपण ठरवू. ते थोडे सुखावले होते. त्यांना कुठेतरी खात्री वाटत होती की इथं माझ्या मुलीला नक्की प्रवेश मिळेल. ते तातडीनं घरी गेले आणि एका तासाभराने आपल्या मुलीला आणि बायकोला घेऊन माझ्या ऑफिसमध्ये आले. तोपर्यंत काही ऍडमिशनचे इंटरव्ह्यू चालले होते. मी मुलांशी, पालकांशी बोलत होते, त्यांचं समुपदेशन करत होते. त्यानंतर समोरचे पालक बाहेर पडले. मी खाली वाकून काही फॉर्मवर टिपणं करत होते आणि हे रिक्षावाले गृहस्थ पुन्हा ऑफिसमध्ये प्रवेश करते झाले. सोबत त्यांची पत्नीही होती. त्यांनी सांगितलं, बाई मुलीला घेऊन आलोय, आपण तिच्याशी बोला.
सुरुवातीला तिची आई माझ्याशी बोलली. त्या म्हणाल्या, दिवाळीचं तळण तळत होते हो, आणि ही पोरगी धावत आली आणि त्या मोठ्या कढईत पडली. सगळं ऐकताना माझ्या अंगावर काटा येत होता. त्या वेदना, ते हॉस्पिटल, सगळं त्या वर्णन करून सांगत होत्या. मी म्हंटल, एवढ्या लहान लेकरानं कसं सोसलं असेल ना सगळं. इतक्यात ती मुलगी आत आली. सुरेखा तिचं नाव. आणि मीही इतर मुलांना जसा दिलासा देण्यासाठी त्यांच्या नावानं हाक मारते तशी तिला हाक मारली, ये ये सुरेखा. सुरेखा आत आली. तिला पाहिलं आणि मी खुर्चीवरून नकळत उठले. समोर तिचं रूप बघून मला काय वाटलं हे सांगू शकत नाही. भीती, किळस, भयानक चेहरा होता तिचा. डोळे बाहेर आलेले, गालाची हाडं वर आलेली, त्याच्यावर जळलेलं मांस थोडंसं लोंबणारं, जागोजागी असंख्य जळकट सुरकुत्या, मानेभोवती तशाच सुरकुत्यांचं जाळं होतं. केस तुटके, भुरे, डोक्यावर थोड्याशा जखमा भाजलेल्या, ओठ भाजल्यानं किंचित पुढं आलेले, कानाच्या पाळ्यांची तीच अवस्था. मी तिच्या हाताशी बघितलं. हातावरचं मांस दिसावं तसा तांबूस रंग होता. म्हणजे नुकत्याच जन्मलेल्या पक्षाच्या पिलाचा रंग जसा असतो ना आणि शरीर असतं तसं ते सगळं होतं. दोन्ही हातांची बोटं आतून मुडपलेली होती. मी एक क्षणभर म्हटलं, हे रोज बघू शकतो का आपण? मुळात तिचं शरीर अतिशय कृश होतं, म्हणजे हाडं आणि लोंबणारी कातडे, बाहेर आलेले डोळे, तुटके केस, हे थोडक्यात वर्णन. आणि मी स्वतःलाच प्रश्न विचारला, शिला पत्की, सामाजिक सेवा करायला निघालात, हे सोसणार आहे का तुम्हाला दररोज? नुसतं बघणं ही काय भयानक होतं. छे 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 छे, ते होणे नाही. पण माझ्या दुसऱ्या मनाने मला सांगितलं, मग तू समाजसेवेचा खोटा वाटतेस का? इतकं साधं तुला सोसता येत नाही, फक्त बघायचं तर तुला इतकी किळस वाटते. ती कशी ते सगळं रूप घेऊन समाजात वावरेल? काय सांगणार आहेस तिला तू? आणि मग कुठून अवसान आलं ते माहित नाही, आतून एक आवाज आला, नाही नाही, हीच माझी परीक्षा आहे. आणि मग मी मलाच आजमावण्यासाठी असेल बहुधा तिला म्हटलं, हाय सुरेखा. आणि तिचा तो मांसल वेडावाकडा हात मी हातात घेतला.
तो स्पर्श अगदी थंड होता. कुणीतरी पहिल्यांदाच तिचा हात प्रेमाने हातात घेत होतं. कुणीतरी तिला स्पर्श केला होता आणि तिच्या त्या चेहऱ्यावर ओठामधून एक छानसं हसू उमटलं. म्हणजे डब्यात ठेवलेल्या जाईच्या कळ्या उमललेल्या असाव्यात आणि एखादी तळातली कळी न उमललेली वरची फुलं काढल्यावर अलगद आणि पटकन उमलते ना, तशी तशी ती हसली. मला वाटतं खूप दिवसांनी ती हसली असावी. मी माझी स्वतःचीच परीक्षा घेणं किंवा स्वतःला आजमावणं याच्यासाठी तो हात तिच्या हातात तसाच ठेवला आणि 2 मिनिटांनी त्या स्पर्शात काय संवेदना होती माहीत नाही, मी तिच्या दुःखाशी तद्रूप झाले. क्षणभरात दिसणारं विद्रूप रूप माझ्या समोरून नाहीसं झालं आणि माझ्यासमोर दिसत होती एक छोटी मुलगी. तिला पुन्हा एकदा आपलं आयुष्य फुलवायचंय. माझ्या थोड्या मदतीची याचना ती करत होती. बस, मी ठरवलं आणि तिला प्रवेश दिला. तिच्याशी खूप गप्पा मारल्या. बहुधा मी स्वतःच तिला सहन करू शकते का हे आजमावत होते. तिला प्रवेश दिल्यामुळे तिचे आई वडील दोघेही रडायला लागले. बाई, फार उपकार झाले, आज तुम्ही माझ्या मुलीला जवळ केलं. मी त्यांच्याही पाठीवरून हात फिरवला, त्यांना धीर दिला, शाळेचे नियम समजावून सांगितले आणि सुरेखाचा प्रवेश झाला. पण इथं मुद्दा संपला नव्हता. आमच्या मुख्याध्यापकांना मी तिचा विषय समजावून सांगितला. मी त्यांना सांगितलं, आपल्याला त्या मुलीला समजून घ्यायचंय. तिथं मुख्याध्यापक म्हणून काम करणारी माझी मैत्रीणच होती. वयानं मोठ्या होत्या, आई होत्या. त्यांनी त्या गोष्टी समजावून घेतल्या. शाळा सुरू झाली. मुलींचा वर्ग, मुलांचा वर्ग सुरुवातीला एकत्रच असे. मग ऍडमिशन झाल्या की मुला मुलींचे वर्ग आम्ही वेगळे करत असू. मी तेव्हा सेवा सदनमध्ये नोकरी करत होते. मी एक तास सकाळी आणि एक तास संध्याकाळी शाळेमध्ये उपस्थित राहायचे आणि बाकीचे सगळं व्यवस्थापन माझा स्टाफ बघत होता. ही शाळा माझ्या संस्थेला अगदी लागूनच होती, त्यामुळे मुख्याध्यापकांच्या परवानगीनं मधल्या सुट्टीतही मी एक चक्कर मारत असे. त्याप्रमाणे मी मधल्या सुट्टीत गेले. मुख्याध्यापिका म्हणाल्या, बाई बरं झालं तुम्ही आलात, एक प्रॉब्लेम आलाय. मी म्हंटल, काय झालं? त्या म्हणाल्या, बाई ह्या मुलीबरोबर कोणी डबा खायला तयार नाही, हिला कोणी एकत्रच बसून घेत नाहीत. आम्ही खूप समजावून सांगितलं 2-3 दिवस, पण मुली ऐकायलाच तयार नाहीत. तुम्ही काही करता का पहा.
मी दुसऱ्या दिवशी सकाळी प्रार्थनेच्या वेळेला मुलींना सांगितलं, मुलींनो, समाजातलं एक दुर्दैवी मूल आपण स्वीकारू शकत नसू तर तुम्ही पुढे जाऊन काय करणार? एखाद्याला मानसिक आधार देणं, मदत करणं हे आपण करायला नको का? बरं, तिला कुठला रोग झालेला नाहीये, तो अपघात झाला होता आणि त्यामुळं तिच्या शरीरावर वैगुण्य दिसते. हे तुमच्या बाबतीत घडलं असतं तर? आणि न करो, पण पुढं तुमच्या एखाद्या मुलाच्या बाबतीत घडलं किंवा नातेवाईकांच्या बाबतीत घडलं तर तुम्ही अशाच वागणार आहात? तुमच्या सहकार्यामुळेच तिला मानसिक उभारी मिळणार आहे. मुलींनो, मी तुमच्या विश्वासावर तिला शाळेत प्रवेश दिलाय. मला खात्री आहे तुम्ही माझ्या सगळ्या मुली एका मुलीला समाजामध्ये शिक्षण घेण्याच्या कामी नक्कीच मदतीला उभे राहाल. पण तुम्ही तर मला निराशच केलं. मला ही अपेक्षा नव्हती. अगं दहावी काय ग, तुम्ही पास व्हाल, पण आयुष्यामध्ये ज्या अनेक परीक्षा द्यायच्यात ना, त्याच्यामध्ये सामोरे जाताना द्याव्या लागणाऱ्या अनेक परीक्षांची ही तयारी आहे. त्यात तुम्ही नापास होणार आहे का? मुळीच नाही. तुम्ही पत्कीबाईंच्या विद्यार्थिनी आहात हे लक्षात ठेवा. संकट आणि दुःखाशी सामना करणाऱ्या प्रत्येक माणसाबरोबर उभं राहण्याची ताकद तुमच्यात यायला हवी. आणि मी बरंच बोलत राहिले. मुली खाली मान घालून बसल्या होत्या. तुम्हाला तिच्यासोबत डबा खायचा नसेल तर उद्या मधल्या सुट्टीत मी इथे येईन आणि तिच्याबरोबर डबा खाईन, कारण तिला मी ज्या शाळेत घेतलंय ती माझी जबाबदारी आहे, तुमची नाही. आणि तुम्हाला मी याबाबत सक्ती करू शकत नाही. दुसऱ्या दिवशी मी माझा डबा घेऊन संस्थेत गेले. मी, मुख्याध्यापक आणि ती मुलगी असा मी डबा माझ्या खोलीत खाल्ला. त्यानंतर तिसऱ्या दिवशी मी परत मधल्या सुट्टीत गेले. त्यावेळी मात्र मला वेगळं दृश्य दिसलं. माझ्या सगळ्या मुलींनी त्या मुलीला आपल्याबरोबर जेवायला बसवलं होतं आणि त्या आनंदाने गप्पा मारत डबा खात होत्या. ते दृश्य बघून माझे डोळे भरून आले. त्यांच्या डब्याच्या मध्ये जाऊन मी म्हंटल, तुम्ही माझ्या मुली आहात हे सिद्ध केलं ग, खूप छान वाटलं. दहावी होण्यापेक्षा या अशा गोष्टी शिकणं खूप गरजेचं आहे. खूप मोठ्या व्हाल, माझा आशीर्वाद आहे तुम्हाला. मुलींनाही खूप आनंद झाला. आपण चुकलो याची जाणीव झाली आणि मग वर्गात पुन्हा प्रश्न निर्माण झाला नाही. शाळा सुरळीत सुरू झाली.
सुरेखाच्या डोळ्यात मला हळूहळू आत्मविश्वास दिसायला लागला. अभ्यासात ती बरीच होती, पण फार कृश होती. मी तिच्या पालकांना डॉक्टरना दाखवून तिला एखादं टॉनिक द्या असा सल्ला दिला. त्यानंतर नागपंचमीचा सण आला, म्हणजे साधारण ऑगस्ट महिना. शाळा सुरू होऊन 1.5 महिना झालेला. माझी मुलींची शाळा असल्यामुळे सेवा सदनला सुट्टी होती. शाळेला सुट्टी असली की पूर्ण वेळ मी नापास मुलांच्या शाळेत थांबत असे. आमच्या नापास शाळेला सुट्ट्या अगदी कमी, म्हणजे 15 ऑगस्ट, 26 जानेवारी आणि रविवार या खेरीज सुट्ट्या नाहीत. कारण मला 9 महिन्यात अभ्यासक्रम पूर्ण करायचा असतो ना, त्यामुळे या दिवशी पण शाळा चालू होती. अर्धी शाळा झाल्यानंतर मुलांना सोडून देण्यात आलं आणि त्यानंतर 4 वाजता मुलींसाठी फेर धरण्याचा कार्यक्रम होता. मुलींना असे कार्यक्रम फार आवडायचे. त्यानंतर आम्ही त्यांना खाऊही देत असू. माझ्या त्या शाळेची रचना अशी होती की एक मोठा हॉल होता, त्याच्या बाजूला एक छोटी खोली आणि अगदी एंट्रन्सला एक छोटा व्हरांडा होता आणि त्याच्या बाजूला माझं ऑफिस. त्यावेळी संस्था लहान जागेत काम करत होती, ती जागाही भाड्याची होती. तर त्या व्हरांड्यामध्ये माझ्या बंधूंनी भिंतीला एक मोठा आरसा बसवून दिला होता. मुलं आली की त्या आरशात बघायची आणि मग शाळेत प्रवेश करायची. त्या दिवशी मधल्या सुट्टीनंतर डबा खायला एक वेळ दिलेला होता. तेव्हा या सगळ्या मुली एकमेकांच्या हातावर मेहंदी काढत होत्या. आज त्यांना काहीही करायला मुभा होती. गटागटांनी मेहंदी काढायचं काम चालू होतं. मी सहज आत डोकावले तर सुरेखाच्या हातावर 2 मुली मेहंदी काढत होत्या. मला खूप आनंद झाला. तिची ती दुमडलेली बोटं, तो भाजलेला हात, पण त्याच्यावर मुली आनंदाने मेहंदी काढत होत्या. मला कुठेतरी मनात खूप समाधान वाटलं. मुलींचं आतमध्ये ड्रेसिंग चाललं होतं. कोणी लिपस्टिक लावत होत्या, कोणी वेण्यांमध्ये गजरे घालत होत्या, कोणी फेऱ्याच्या गाण्याची प्रॅक्टिस करत होत्या. त्यांच्या शाळेत त्यांना संधी मिळाली नव्हती, आज इथं त्यांना ते मुक्तपणे अनुभवता येणार होतं. माझ्या ऑफिसमध्ये बसून मी समोर व्हरांड्याकडे पाहत असताना मला आरशासमोर सुरेखा दिसली. तीही नटून आली होती. छान गुलाबी पंजाबी ड्रेस घातला होता. हाताला नुकतीच मुलींनी मेहंदी लावली होती आणि तिनं गळ्यामध्ये एक हार घातला होता. त्याच्यावर आर्टिफिशियल खड्यांचं डिझाईन होतं. तो हार ती व्यवस्थित करून आपल्या स्वतःच्या चेहऱ्याकडे बघत होती आणि आनंदित होत होती. ती हार पुन्हा पुन्हा व्यवस्थित करत होती.
मी आश्चर्यचकित झाले. मुळात सुरेखानं आरशात आपल्याला पाहावं हेच मोठं धाडस होतं आणि ती पुन्हा पुन्हा आपला तो गळ्यातला हार सारखा करून आपल्या छबीकडे पाहत होती. अर्थात आरशाकडे बघायचं तिचं वयच होतं, पण पूर्वी दुर्दैवाने आरशातलं रूप तिला आनंद देत नव्हतं. पण आता मात्र तसं नव्हतं. त्या सुरकुतलेल्या भाजक्या जळक्या मानेवर रुळणाऱ्या त्या हाराला ती व्यवस्थित करत होती आणि पुन्हा पुन्हा तो नीट बसलाय की नाही हे पाहत होती. कदाचित तिला आपल्या चेहऱ्यात एक नवीन सौंदर्य दिसलं असावं. मी ते दृश्य डोळ्यात साठवत होते. मनात म्हणत होते, हिला त्या जळक्या कातडीवर दिसणाऱ्या त्या हारातलं कुठलं सौंदर्य जाणवलं असेल, पण तिला जगण्यातली सुंदरता मात्र जाणवली होती. तिचं ते आरशात पाहणं मला मोहून टाकणारं होतं. सुरेखाला समवयस्क मुलींनी स्वीकारणं, तिच्या कुरूपतेचा मनापासून सर्वांनी स्वीकार करणं, तिला थोडं प्रेम देणं आणि पुन्हा वर्गात बसून शिकायची संधी मिळणं, ह्या सर्व कृतींमुळं सुरेखाच्या चेहऱ्यावर जो आत्मविश्वास आला होता ना, त्या आत्मविश्वासाचे विलोभनीय सौंदर्य मी पाहत होते. आज सुरेखाच काय, मला सगळं जग सुंदर दिसत होतं. त्या आरशासमोरची मुलगी मला सर्वात सुंदर दिसत होती, कारण तिला जगणं सापडलं होतं. खूप आनंदाचा क्षण होता तो. कदाचित त्या आरशानंही तिला सांगितलं असेल, सुरेखा आज तू खूप सुंदर दिसतेस. नंतर सुरेखा अगदी सहज रुळली, उत्तम गुणांनी पास झाली. त्यानंतर तिच्या त्वचारोपणाच्या ऑपरेशनसाठी एक सामाजिक संस्था पुढे आली, त्यांनी मदत केली. पुढं सुट्टीमध्ये तिची 3-4 ऑपरेशन्स झाली आणि सुरेखाचे हात छान काम करायला लागले. बोटं सरळ झाली, चेहऱ्यावरचे आणि मानेवरच्या गळ्यावरच्या सुरकुत्या कमी झाल्या. सुंदर मी होणार सेशन 2-4 महिन्यात बऱ्यापैकी यशस्वी झालं. एका स्थानिक आमदारानं या कामी खूप मदत केली. सुरेखा पास झाली आणि त्यानंतर तिने जवळच्याच कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. ती BA झाली, बालवाडीचा कोर्स केला. एका अंगणवाडीमध्ये ती आता शिक्षिका म्हणून काम करतीये. आता माझं आरशात पाहण्याचं वय नाहीये, तरीही मी जेव्हा जेव्हा आरशात पाहते तेव्हा तेव्हा माझ्या आधी मला सुरेखाची प्रतिमा दिसते. कारण मला नेहमी जाणवत राहतं की आरशावर सुरेखाचा पहिला हक्क आहे. त्यानंच तिला सांगितलं, तू खूप सुंदर दिसतेस, आणि तिथूनच तिचा आत्मविश्वास वाढला.
मुळात आरशात बघायचं धाडस तिच्यात निर्माण झालं आणि आमची सुरेखा सुंदर झाली, अगदी अंतर्बाह्य.